मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा बुधवारी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर रोजी आहे चंपाषष्ठी. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावानेही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाची नवरात्रप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होणारा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपाषष्ठी. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखले जाते. हा भगवान शंकराच्या अवतारापैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेला विजय म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसात संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा खूप महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला महत्त्व आहे. या व्रताने पूर्वजन्मीची पापे नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. धन, ऐश्वर, आरोग्य आणि कुटुंब सुख मिळतं. जीवनात सकारात्मक ऊर्जा येत असते. कुंडलीतील कालसर्पदोष नष्ट होतो, ज्यामुळे शिक्षण, व्यवसायातील अडथळे दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं शंभर पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू कुत्र्याला खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देव सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे खंडोबाचा टाक असेल तर त्याची पूजा करा किंवा अगदी तुम्ही शिवलिंगाची पूजा केली तरीही चालणार आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही द दिवसभरामध्ये कधीही सेवा जी आहे ती करू शकता. हिंदू धर्मात काही प्राण्यांचा संबंध हा धर्माशी जोडला गेला आहे आणि कुत्राही देखील त्यामधील एक प्राणी आहे. बरीच लोक आपल्या घरामध्ये कुत्रा पाळतात तर बरीच लोक रस्त्यावर कुत्र्याला खाऊ घालतात. शास्त्रात दोन्ही गोष्टी चांगल्या मानल्या गेल्या आहेत. विशेषतः काळ्या कुत्र्याला नियमित आहार दिल्याने ते तुमचं सौभाग्य वाढवतं आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारते. काळा कुत्रा हा शनी आणि केतू ग्रहाचा प्रतिनिधित्व करतो. तसेच vastushastra नुसार जरी पाहिलं तर काळा रंग हा आपल्यामध्ये नकारात्मकता शोषून घेतो. त्याचमुळे काळ्या कुत्र्याच्या उपस्थितीने सुद्धा नकारात्मकता नष्ट होते. कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्यावर शनिदेवाची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने साडेसाती तसेच धैर्याच्या वेळेस आपल्याला त्रास हा सहन करावा लागत नाही. तसेच कुत्रा हा कालभैरवांची स्वारी आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहेत आणि जर आपण चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर कालभैरवांची कृपाही होणार आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत ती दूर तर होणारच आहेत, पण आपल्याला अकाल मृत्यूचं भय देखील राहणार नाही. जर तुमच्या कुंडलीमध्ये केतू कमकुवत असेल तर नियमित काळ्या कुत्र्याला दूध पाजावे किंवा अगदी तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल तरी सुद्धा तुम्हाला नियमितपणे कुत्र्याला दूध हे पाजायचं आहे. फक्त दूध पाजताना तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की त्यामध्ये आपल्याला साखरही टाकायची नाहीये. तसेच जर तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर तुम्ही कुत्र्याची सेवा केली तर तो पितृदोष दूर होण्यामध्ये मदत देखील मिळत असते. तसेच जर तुम्हाला ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय असेल किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या आजाराने त्रस्त असतील तरीसुद्धा तुम्हाला काळ्या कुत्र्याची सेवाही करायची आहे. काळ्या कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्याला शत्रुभय राहत नाही, तसेच अकाल मृत्यूचं भय देखील राहत नाही. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू जी आहे ती आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला खायला द्यायची आहे. याकरता आपल्याला बाजरीची भाकरी बनवून घ्यायची, तसेच वांग्याचं भरीत हे बनवायचं आहे, कारण हाच नैवेद्य जो आहे तो आपल्याला खंडोबांना सुद्धा अर्पण करायचा आहे. तर जो नैवेद्य आपण खंडोबा रायांकरता तयार करणार तर तोच नैवेद्य सुद्धा आपल्याला कुत्र्याला खायला द्यायचा आहे. तर कुत्र्याजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला कुत्र्याला भंडारा हा लावायचा आहे. भंडारा लावताना आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार हा बोलायचा. आता कुत्र्याला तुम्हाला स्पर्श करणं शक्य नसेल तर तुम्हाला हवेमध्ये भंडारा उधळायचा आणि येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर कुत्र्याला आपल्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत जे आहे ते खायला द्यायचं आहे. पण आता काही कारणास्तव तुम्हाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत शक्य नसेल बनवणं तर तुम्ही रोजची जी चपाती घरी बनवतात ती बनवा. त्यावर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं, तसेच एक छोटासा गुळाचा खडासुद्धा त्यावर आपल्याला ठेवायचा आहे. आणि अशी ही भाकरी जी आहे ती आपल्याला किंवा चपाती जी आहे ती कुत्र्याला खायला द्यायची आहे. प्रयत्न करून काळ्या रंगाच्याच कुत्र्याला ही चपाती खायला द्या. पण आता काही कारणास्तव तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती खायला देऊ शकता. आता जेव्हा ही कुत्रा भाकरी खात असेल तेव्हा आवर्जून तिथेच उभं राहून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे. कारण असं म्हटलं जातं की जी पण इच्छा आपण कुत्र्यासमोर व्यक्त करतो ती निश्चितच खंडोबा रायापर्यंत पोहोचत असते. अशा रीतीने आपल्याला ही कुत्र्याची सेवा जी आहे ती चंपाषष्ठीच्या दिवशी करायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.